आज या कार्यक्रमामध्ये साज कराओके क्लबचे अनुभवी गायक 23 गायक या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले आहेत. साज कराओके क्लबच्या माध्यमातून Nashik शहरातील जे गायक आहेत, हौशी गायक आहेत, त्यांना व्यवस्थित प्रकारे त्यांना ट्रेनिंग देऊन त्यांच्याकडनं चांगल्या पद्धतीने गाणं तयार करून त्यांना मोठमोठ्या व्यासपीठावर आपण संधी देत असतो. आतापर्यंत साज कराओके क्लबच्या वतीने जवळजवळ 55 ते 60 कार्यक्रम झालेले आहेत, ज्याच्यामध्ये कालिदास कलामंदिर, गुरुदक्षिणा हॉल, मोठमोठ्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने लाईव्ह ऑर्केस्ट्रा आणि ट्रॅकवर आपण कार्यक्रम घेत असतो. एक चांगली संधी Nashikमधील हौशी कलाकारांना देऊन त्यांना एक व्यासपीठ उपलब्ध करून देणे हाच एक यामागचा उद्देश आहे आपल्या साज कराओके क्लबचा. साज कराओके क्लबच्या वतीने साज कराओके क्लबच्या द्वितीय वर्धापन दिनानिमित्त आपण कवी कालिदास कला मंदिर इथे "Mangeshkars For Bollywood" हा एक अतिशय सुंदर असा गीतांचा, हिंदी डुएट गीतांचा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे आणि अतिशय चांगला असा प्रतिसाद आपल्याला या कार्यक्रमाच्या माध्यमातून मिळतो. साज कराओके क्लबचे जे मेंबर्स आहेत त्यांच्या माध्यमातून हे सर्व गाणी गायली जाणार आहेत. द्वितीय वर्धापन दिनानिमित्त मंगेशकर कुटुंबियांचं जे योगदान आहे बॉलिवूडसाठी त्या साज कराओके क्लबच्या माध्यमातून प्रेक्षकांसमोर सादर करण्याची चांगली संधी आम्हाला मिळाली. त्याच्यामुळे आम्ही आज हा कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे.